नाखुदा हा 6 मार्च 1981 रोजी प्रदर्शित झालेला यशराज फिल्म्सचा सुंदर असा चित्रपट. आज याला 43 वर्ष पूर्ण होत आहेत. यातली गाणी खूपच सुंदर होती. म्हणजे खय्याम यांचं संगीत आणि लता दिदींच्या सोबत नितीन मुकेश यांचा अगदी तरुण असा आवाज. त्यामुळं यातली दोन गाणी तर मला खूपच आवडायची. 8 ते 9च्या वेळेमध्ये सिलोनवर नवी गाणी वाजायची त्या टप्प्यामध्ये आणि नाखुदाची दोन गाणी हमखास त्यामध्ये असायचीच. एक आगळं वेगळं छान असं कथानक, राजकिरण, स्वरूप संपत, मदनपुरी, जावेद खान, कुलभूषण खरबंदा यांच्या अभिनयानं सजलेला हा छान असा चित्रपट. मात्र अमिताभ, जितेंद्र अशा नायकांच्या हाणामारीच्या तुफान अशा काळामध्ये नाखुदासारखे संवेदनशील विषय रसिकांनी तसे नाकारलेच. अर्थात हे रसिकांचं दुर्दैव.